तर सगळ्यांना खरूज झाली आहे, छोट्या बाळाला, तिला, तिला आणि तुम्हाला. तर आता याच्यासाठी काय करायचं, आधी मी एक क्रीम देणार, ती क्रीम आज रात्री झोपताना पूर्ण ट्यूब लावायची, चेहरा सोडून मानेवरून खाली पूर्ण ट्यूब असं घासून बोटाच्या मध्ये, पोटावर, काखेत, अवघड जागी, आपल्या जांघेमध्ये पूर्ण ट्यूब आज रात्री संपवून टाकायची, रात्रभर ठेवायची आणि उद्या सकाळी आंघोळ करायची आणि तुमचे कपडे, तुमचं टॉवेल, अंथरूण पांघरून, मागच्या आठ दिवसात वापरलेले सगळे कपडे सगळे गरम पाण्यामध्ये पावडर टाकून भिजवायचे आणि धुवून उन्हात वाळू घालायचे. आणि तुमच्या घरी सगळ्यांना झालं आहे ना, सगळ्यांना मी सगळ्यांचं ट्रीटमेंट एकदाच करावं लागते. आज एक टॅबलेट देणार, सगळ्यांनी करायचं. ज्याला जास्त झालं आहे मुलींना त्यांना पण क्रीम लावायची, जी छोटी आहे त्यांना अर्धी ट्यूब आणि ते छोट छोटे जे सगळ्यात छोटी आहे तिला वन फोर्थ ट्यूब, म्हणजे त्या ट्यूबचा चौथा भाग असं पूर्ण लावावं लागेल चेहरा सोडून सगळीकडे. ठीक आहे, असं पूर्ण ट्यूब लावायची आज रात्री, थोडी थोडी रोज नाही, पूर्ण ट्यूब आज रात्री संपून टाकायची. उद्यापासून बॉडी लोशन लावायचं आणि उद्या सकाळी घरचे वापरलेले सगळे कपडे धुवून उन्हात वाळू घालायचे. तर हे कम्प्लीट ट्रीटमेंट होते. ठीक आहे, आणि मग पंधरा दिवसांनी परत दाखवायचं मला. घरी जेवढे मेंबर्स आहेत सगळ्यांना मग एक एक टॅबलेट द्यावे लागते. ठीक आहे.